सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक, आपण पाहताय महादूत न्यूज.
नांदेड अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक 1 मधील बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नव्याने बांधकाम करण्यात आल्यापासून अंगणवाडी ठिकठिकाणी स्लॅबमधून गळत व स्लॅबचे पापोडे निघत असल्यामुळे चिमुकल्यांचा दरवर्षी पावसाळ्यात मोठा पाऊस झाल्याने विद्यार्थ्यांना बसता येत नसल्याने सुट्टी द्यावी लागत आहे. अंगणवाडीत ठिकठिकाणी पाणी साचत असल्याने या प्रकाराने पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. या घटनेने अंगणवाडीच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा गावातील सरपंच व ग्रामसेवकांना सांगूनही व वरिष्ठांनी माहिती कळवली असूनही अद्याप याकडे कुठलीही अधिकारी फिरकले नाही, असे शाळेतील शिक्षिका व गावातल्या नागरिकांनी म्हटले आहे.